पिऊ, काय भिजलं तुझं? डोकं भिजलं? कुठं भिजलं? केस भिजली? दाखव केस. कशाने भिजली? कशाने? पाऊस आला? कुठे पाऊस? कुठे? इकडे पाऊस आहे का? हा, चला कपडे काढा आपले, वाळ नाहीत कपडे, कपडे वाळ नाही.
चल चल चल, कपडे काढायला. सरक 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 सरक.
कृष्ण तू नको येऊ बाबा, तू नको येऊ, तुझं दुखापत आहे उगं.
तू इथं बस, तिथं बस.
जाऊ जाऊ जाऊ, पावसात भिजतात कपडे. सकाळपासून पावसाने काय लय जाम धरलाय, अजिबात थांबायचं नावच घेईना पाऊस. हे जाऊ जाऊ जाऊ, कपडे काढा.
सरक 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 सरक.
आयुष्यपत भिजलं भिजलं भिजलं. उय उय, लय पाणी लय पाणी लय पाणी लय पाणी.
काय हो का, इथं गुतून बसले.
कुठं ती काडके काडके काडके, जाऊ दे ना, पाणी पाणीच पाणी आहे. पिवड्या अय, तो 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 कशी लात मारते, कशी लात मारते या. हा
कॉपी हाणती.
कॉपी हानती पूजा. तो तिकडं सगळ्या साड्या आणि कपडे भिजायला लागला. आंड्रेटला का तू सकाळी मला आंघोळ केल्या, आंड्रेट नव्हती घालायला. हा सगळ्या भिजलेल्या आंड्रेट.
अहो हो का, इकडे साईडला टाकलेत, मग कपडे टाकायला तर जागाच नाही बघा.
कुठं?
कपडे
अय तू नको येऊ, अय नको येऊ म्हणाव दादाला, हात भिजल म्हणाव.
हो बघा, इकडे टाकलेत कपडे हो का.
कुठं येतं कुठे येतं? हे वाळल्यात का कपडे सगळ्या आंड्रेट?
हा हा, ओली फडाकले, फडाकले सगळे कपडे बघा.
काय गाड्या अवघड आहे गाड्या. काय रे बाबू, बाहेर निघू नको.
इथली काढून इकडे टाकली कपडे, पड दिसली.
काय काय काय
इकडं होती कपडे, इकडे टाकली, पड दिसली.
वाळले का? हो साडे तर कायचे बघ,
पाणी गळतंय आता. दोघा तिकडे बी टाकले, त्यात नाही पाणी गळत.
एक एक कपडा वाळला नाही लागा.
हा हा,
रोज रोज असे आपण कपडे वाळ्या घातले नाही वाळल्या मग.
कृष्णा येऊ नको पावसात.
अय अय अय, कशाला येतो रे तू? पिऊ त्याला सांग येऊ नको मानव, जा घरात जा.
तू का भिजते? तू पण आजारी पडशील.
त्याला सांग घरात जा, घरात जा, दादाला सांग घरात जा. मग कुठे आहे?
बघा पॅन्ट किती वल्ले बघा. तुम्ही सकाळी मागत होता पॅन्ट.
अयो जिमला तर जायचं. ती हे पण पॅन्ट, हे जुने कपडे घातले मी काढून सगळे. पिवड्या दादाला म्हणाव घरात जा, हात भिजल.
रोज रोज पॅन्टी, एक पॅन्ट 2 दिवस तरी घालायची.
सांग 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 की.
मी देते. तिथं वर बघा ना काय.
कुठं कुठे
ओ आंब्याला आंबा आहे, मला आंबा दिसला. बघा बघा, तो उभा राहून दिसला आंबा.
कोण पिकलाय का?
बघा बघा, दिसला का?
कुठे का?
पलीकडल्या झाडाला एकच आंबा आहे.
हा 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 हा, दिसला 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 दिसला. कुठे गेला का?
काढायचा का?
हा नको.
काढायचा का?
कुठे का?
ती काय तिथं आहे तो का?
जाऊ दे, चल सोडा.
कसला मोठा आहे, एकच आहे.
ए!
अक्षाला म्हणाले
येऊ नको म्हणा आत, आत बस, आत बस म्हणा.
या झाडाला तर आंबाच दिसत नाही.
तेवढ्या त्याला आत बस म्हण, आत बस, आत बस म्हणा.
अहो कुठं टाकू कपडे वाळायला?
पिऊ पिऊ, ए बाबू त्याला आत बस म्हण,
हा बघा,
कुठे?
हात भिजन.
पाणी कपड्यात पिऊ पिऊ पॅन्ट तुझ्या
नको लागाल त्याच्या हाताला. सर सर
ए!
पाणी.
चला.
ए दारू नको तसं करू, वलन पडून खाली.
चल बाबू, जाऊ का मी पिवड्या?
कुठं चालला आता?
जाऊ का? बाय. हा, बाय बाय.
पावसा पाण्याचं खतरनाक मला.
चाललो आता मी. सारखा हे चाव्या आण गाडीचे, गाडीचे चाव्या आण. दमाने उतर, दमाने उतर. काय? चल की, चल की, चल की. काय गाड्या, एवढं पाणी, बुटात चपलात सगळीकडे पाणीच पाणी. लय पाऊस आहे बाय, पाऊस सारखा.
आता सकाळ रामायण
पिवड्या, पण चावी दे म्हणलं, तू तिकडे गेली बाय ग. काय म्हणले?
मला सकाळ रामायण
आता पावसाचा दिवस, पाऊस नव्हता तेव्हा पाऊस लका. रामायण रामायण बघते म्हणून रामायण म्हणले काय की तो.
हा.
तरी कपडे धुवायच्यात आपले आणखी.
कालचे कपडे त्याची.
कालचे कपडे आणखी ही झाले.
चल, बाय बाय.
एवढे बाय कर, तो कधी बाय करते.
चाललो मी.
काय ग पूजा? ते बोलली कपडेच माझ्या मला ह्या खिडकीत टाकावं आतमध्ये. आणि आता धुलेले कपडे बाहेर
चला. हो हो हो. एकतर पाणी कमी होत का?
धुले नाही, खिडक्यात नाही, खिडकीने टाकायला.
सुसू केली
बसते.
भैया.
नाही नाही नाही, कर.
नाही, तुला नाही.
नाही बाबू, कर कर, नाही काय अडचण, कर बाबू, नाही काय अडचण, कर की.
असू दे.
नाही.